घेऊन म्हणला नवी देण्यापेक्षा गाडी, धनंजय मुंडे म्हणला नवी गाडी देण्यापेक्षा माझ्याकडे एक जुनी आहे आणि बाहेर राज्याच्या पासिंगची, बाहेर राज्याच्या पासिंगची आहे, ती गाडी तुला मी देतो, नवी असो किंवा जुनी असो, आणि तुमचं चालू द्या किंवा तो त्यांच्या बरोबर आहे, तुम्ही हे तपासात उघडं पाडा. याच्यात हे करणाऱ्यापेक्षा याच्यातला मूळ धनंजय मुंडे. ही असली वृत्ती राज्याला गावाला शोभणारी नाही. कारण आशानं राजकारण होत नसतं, आशाने माणूस उंचीवर जात नसतो. माणसं पडल्यावर रीस लागते एकमेकाला पाडायची. घातपात करून खुनं करून माणूस राजकारणात नाही मोठा होत. गोपीनाथ मुंडे साहेबांनी असं राजकारण नाही केलं, कारण तसं तो त्यांना बोललेला पण आहे गोपीनाथ मुंडे साहेबांबद्दल सुद्धा. त्यांनी अनेक अनेक सामाजिक लोकांचा उठाव केला आणि त्याच्यातून सामाजिक लोकांचं कल्याण केलं, हे काम केलं. हे नीच लोक मारतंय किंवा डाव करतंय असं संपवतंय. माझ्या ध्यानात यायना इतकं आहे, कारण आम्ही त्या रेकॉर्डिंग ऐकतो ना, ऐकून ऐकून परेशान आहेत त्या रेकॉर्डिंग संपणार, त्या त्या रेकॉर्डिंग इतक्या इतके त्याच्यात बोललेले. अहो इतके भयंकर डाव येतं बीड जिल्ह्यातल्या बऱ्याच मराठ्यांच्या नेत्याचं, तर कोण कोणाचा याचा मेळच लागणार त्यांनी ते सांगितल्यापासून आम्हाला आम्हाला सांगितल्यापासून. याच्यात त्या पंकजाताई मुंडे मुंडेंचा सुद्धा त्या पोराला लय माहिती हो, दोन आरोप येत ना त्या पोराला लय माहिती आहे. मी सांगतो हे सगळ्यांनी सिरियस घ्या. पंकजाताईबद्दलचा काय विषय त्या पोराला सगळं माहिती. बावनकुळे साहेबाच्या भाच्याबद्दल काय, आता हे खूप सिरियस विषय. त्याच्यात आणखीन त्यातल्या एका आरोपीला एक गोष्ट माहिती आणखी, बीड किंवा राज्यातल्या बऱ्याचशा ठिकाणी प्रत्येकाच्या गांडीखाली मोबाईल आहे, म्हणजे त्या शिटाच्या खाली. बघा आता ही सिस्टम, मोबाईल शिटाखाली कोण बघा शिटाखाली काय बोलतोय कोण नेता, किंवा बीडचा एखादा मराठ्यांचा कार्यकर्ता काय बोलतो, किंवा आमदार काय बोलतो, किंवा मंत्रालयातले काय बोलतेत, आहे का काही मेळ? अशी वृत्ती मुंडे साहेबाकडे मोठ्या नव्हती. म्हणून मराठा समाजाला मी सांगतो आपण शांत राहायचंय. त्या नासक्यासाठी वंजारी समाजात खूप चांगले लोक आहेत म्हणून शांत राहायचं. ही फक्त असली घाण नासकीच ही जी टोळी आणि ही आहे ना, ही संपणं गरजेचं आहे. कारण याला ना जात मेली तरी चालतंय, याला कुणी मेलं तरी चालतंय, फक्त राजकारण लागतंय आणि ब्लॅकमेल करून राजकारण करायचं प्रत्येकाकडे.
नेऊन देतो मला आता इकडे अंतरवालीला आणून देतो.
आता खाली जर मोबाईल ठेवलेला असला त्या शिटाच्या, म्हणजे जो माणूस बसतो त्याच्या गाडीच्या शिटाखाली तर सगळं मेळ लागणार. अशी माहिती याच्यातून पुन्हा आणखी आपण गाडी धुवायला जर गेली तर गाडी धुणारा सुद्धा खालून जीपीएस लावतोय जणू. गाडी कोणाची जर कुंकड चालली असली, आता खरं आहे कुठं हे तपासात घेतलं पाहिजे. त्या आरोपींना माहिती आहे मोबाईल कुठं ठेवते शिटाखाली. जर एखाद्याचा येणे जाऊन सत्कार केला बरं का राजकीय नेत्या हो, तुम्ही ओबीसीचे असता आणि मराठीचे असता, याच्यात घुसा, नुसतं माझ्यावरच काय आरोप करता. अरे मी खमके होतो म्हणून तर त्याच्या टोळीला आतापर्यंत कुणी हातच नाही घातलेला. नसता त्यांनी मागं काय केलंय पुढं काय करायचंय कोणालाच काय कळत नाही. ही पहिली घटना आहे, त्याची यंत्रणाच कमजोर केली सगळी. म्हणून तर आम्ही बापट ठरलो. म्हणून सांगतो हे सगळ्यांसाठी खूप महत्वाचं आहे. एखाद्याला जर फोटो दिला ना जणू, फोटो नसतो का आपला असा एखादा मोठा असतो कशाचा, काचाचा, काचाच्या बाहेरचा असा, त्याच्या सुद्धा कॅमेरे बसलेले जणू, कॅमेरे बसलेले. होय आता ते घरात काय करीत असेल एखादा बाय, मग त्याच्यावर ब्लॅकमेल करतो काय? बरं आला चार्जिंगचा विषय, त्याच्यात चार्जिंगचा विषय आलाच ना पुन्हा. आणि मग ते घर पुसणारे कशाला आहे, त्याला डब्बल पगार द्यायचा, टिबल द्यायचा. एखाद्याचा पीए, समजा एखाद्याचा पीए नाही बॉडीगार्ड एखाद्याचा, त्याला पाच पट पगार. होय, याची सिस्टम. एखाद्याचा पीए त्याला वाढून, हे महाराष्ट्रासाठी खूप अवघड आहे. याच्यात ना त्या पंकजाताई मुंडेबद्दल सुद्धा त्या आरोपीकडे खूप आहे, राज्यातल्या कार्यकर्त्याबद्दल तर खूपच आहे. मी काय त्यांचं ते भाऊ बहीण आहे म्हणून नाही म्हणत, ते बोललंय आम्हाला. अर्ध मॅटर कराडाबद्दल सुद्धा बोलला, कराडच ना सरमाड का करमाड देऊ त्याच्याबद्दलही. अरे ह्यो माणूस इतका भयानक आहे, त्याच्या धसांबद्दल आहे, सुरेश धसांबद्दल, ते आमच्या संतोष भायाच्या देशमुखांच्या त्या भावाबद्दल सुद्धा आहे. जे इथं बसलेले होते माझं त्या दिवशी, आम्ही बीड जिल्ह्यातले, जालना जिल्ह्यातले काही शंभर एक लोक प्रतिष्ठित बसलो होतो, त्यातल्या दोन चार जणांचं नाव घेतल्यावर ते शॉर्टच झाले.
काय काय ह्यो माणूस त्या जातीला लाभलाय की याचं याचं आयुष्याने खराब केलं आणि त्या जातीला सुद्धा डोळ्यावर आणून ठेवलं. म्हणून सगळ्यांना सांगतो की असले विचारी संपणं गरजेचं असतं, यांच्या नायनाट होणं गरजेचं असतं. म्हणून सगळ्यांनी शांत राहा. मी बरोबर सगळ्यांचा व्यवस्थित नायनाट करतो, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. आपण जर कच्चे असतो, सतर्क नसतो, सावध नसतो, तर इतक्या लांब आपण हात टाकलाच नसता, कारण आपल्याला माहीत पण झालं नसतं. पण यांनी एवढी चूक केली याच्या आयुष्यातली, त्यांनी कुणाला खेळायला पाहिजे होतं, इथून मागं काय काय केलं त्याचं उघडं नाही आलं, इथून पुढे तेव्हा काय करणार आहे हे उघडं नाही आलं. पण मी तरी काहीतरी असेल ना, म्हणून तर तिथपर्यंत आम्हाला ती माहिती मिळाली ना. जर तो ह्या त्या गँगवार म्हणून तो काय असन ते जर छेदू शकतो, माहिती बाहेर आणू शकतो, तर मी बी सोपा नाही, कच्चा नाही, हे ध्यानात ठेव. तो इतक्या चुकीच्या हात टाकला आता, तो विरोध करायला पाहिजे होता, तो भाषण करायला पाहिजे होते, तो मीडियात बोलायला पाहिजे होतं, पण तू आमच्याच काही बांधवांच्या माध्यमातून तू आमच्या मुळावर उठायला लागला. इतकं नीच वृत्तीचं राजकारण तू केलं याच्यात. तू उगाच खेटला मला, तो कोणाला खेटायला पाहिजे होतं? तुला याचे प्रत्यय आलेले आहेत पाच सहा वेळेस. मला खेटल्यामुळं काय होतं, पण तरी तू शांत राहायला पाहिजे होतं, पण तू राहिला नाही. तू मला खेटला बा, तू पाय चोपून पाय पडला त्यावेळेस परळीत येऊ नको म्हणून. हो, मी लय दिवस सांगत नव्हतो ते. हा, तो पाय पडणं मी महाराष्ट्रात बघितलेलं नाही, असं पाय पडणं होतं ते, असं नाक घासायला लागलं तुला, नाक लक्षात ठेव. माझं तर जाहीर झालं, मी महाराष्ट्रात कुठेही जाणार नाही, आमची युती झाली नाही, कुठेही जाणार नाही. पण स्वभाव असं वाटलं की चांगला माणूस दिसतोय वा, जाऊ द्या, काय जायचं आपण. तू त्याच्यावर टिंगल केली नंतर ठीक आहे, हरकत नाही. तू किती खालच्या थराला जाऊ शकतो याच्यातून लक्षात आलं. गोळ्या देणं, गाड्या गाड्या देणं, मग मारणं, माझं आमजवळ ते सगळं आहे. मला वाटतं आणखीन आम्ही, तुम्ही जर सहकार्य करत असला तर दोन चार दिवस जर आम्ही नाही दिलं ते तर तपास कामात चांगलं होईल असं मला वाटतं. नसता ते सगळं तुम्हाला खाजगीत ऐकू घालायचं असलं तर मी सगळ्याला ऐकू घालतो पत्रकार बांधवाला, म्हणजे तुमचा विश्वास बसल.
एखादी क्लिप एखादी क्लिप.
तपास कामी मला वाटतं जर तुम्ही चार दिवस जर मला आणखीन दोन चार दिवस जर वेळ दिला तर हे गरजेचं. अहो काही काही ठिकाणी
काय लय लांब.
त्यांच्या समाजाचं बोलतो आम्ही. काही काही ठिकाणी पंच्याहत्तर टक्के जे अधिकारी आहेत, म्हणजे मंत्रालयाचं बोलतो हा, फक्त मंत्रालय आणि असणारे मंत्र्यांना पीए एवढ्याच बद्दल बोलतोय मी. वंजारी समाजाचे जिथं जिथं पीए असतील किंवा ते ओएसडी असतील किंवा काय असतील, त्याच्यातले पंच्याहत्तर टक्के ओरिजिनल गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या विचारावर चालते, नो टेन्शन. पण काहींना नुसतं ऐकायसाठी ठेवलंय जणू, त्याला माहिती हवं त्या आरोपीला. कुंकड चालली यांनी जात, यांनी जातीचं काय केलं, दोन भाग केले, प्रशासनातला वंजारी आणि सुशिक्षित बेकार तरुण. सुशिक्षित बेकार तरुणांना काही नाही गुन्हेगारीकडे वळिलं आणि सपोर्ट काही प्रशासनातल्या वंजारी बांधवांच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचा दिला आणि दुसरा वर्ग केला गरीब.